आणि भावांनो, ह्यो आपला पहिला ब्लॉग आहे, त्यामुळं ढीग प्रेम दाखवायला लागते. तर आज आपलं नियोजन अचानक भयानक पार्टीचं झालेलं आहे नदीवर. कार्यकर्ते इकडं सगळं तयार करून बसले ते, मी पण करू लागलोय. आता तुम्हाला दाखवतो, थांबा जरा. टॉपमध्ये डन आमची नदी बघा तुम्ही, दचक्याबाजच आहे. वातावरण इकडं सगळं टॉपचं आहे. सावली बिवली आहे, वारे बिरं आहे गचमध्ये. आणि भावांनो, ह्यो आपला पहिला ब्लॉग आहे, त्यामुळं ढीग प्रेम दाखवायला लागते. छोटाच करणार आहे पण हार्ड असणार आहे विषय. तुम्हाला आता आमच्या नदीच्या इथला परिसर दाखवतो सगळा. वातावरण क्लायमेट बघा कसं आहे हार्ड. इकडं पलीकडं नदीच्या इटभट्टी आहे बघा भावानं, आणि अलीकडं आम्ही. इथे आता आपण वर निघालो. हे इकडं आमच्या मसुबाचं देऊळ आहे, तुम्हाला दाखवतो, थांबा. आयला यो मसुबाच्या इथला लय जुना आंबा आहे राव, जाळूनच पाडलाय की. मला माहित पण नाही ह्यो आंबा कधी जाळायचे. बघूया काय विषय आहे. अजून पेटतंय, धुमल्याला दिसतंय बघा तुम्हाला इथं धुमतंय अजून. ह्याच्या खालनं आपण जाऊया. पाटील काय करताय? म्हटलं देवाला तरी जाऊन येऊया. मसुबा आंबा कोणी हो पाडला? पेटला बे आपोआप. गुलाल लावूया की आपण आता. टॉप मध्ये डन. मसुबाच्या नावाची आंबा. ए बघा कसा निघतोय धूर त्यातनं. भावानो, ह्यो आंबा कोणी पाडलेला नाही, कोणी काहीतरी घाण पेटवलेली तेव्हा तो आंबा पडला या. मी म्हटलं तो देवळा कसा पडला नाही, तर मला पाटील म्हणते की देव काय झोपलाय काय, देवानं साईडला पाडलाय. भावानो, देव हाय. टॉपमध्ये डन विषय झालाय. देवळा आंबा न पडता साईडला पडलाय बघा. टॉपचा विषय आहे इथे मसुबाचा आमच्या. कसा कसा तोडला?
पडलो.
काय लेका उबलाक. ए यो बुवा, बुवा आहे बघा, आमच्या चिकनच्या पार्टीला आलाय. काय घेऊन आलायस बघू बुवा?
पद्मा.
सपला की विषय. आता दोन लाद्या पाव बुकळा उडवून टाकायचा याचा आता. हम चार जण तबाही कर देंगे सब.
अभी मजा आएगा ना भिडू.
सगळं करून टाकायचं पोय सगळे चौघच. तू पद्माचा आस्वाद घे. का आता घेतलाय तुला ब्लॉग मध्ये.
काय काय कुणा कुणाचं आहे?
युट्यूबला जाणार आहे. नगा नाही जाणार आहे. काय नाही करायचं, काय करायचं, काय करायचं? काय लेका श्रीखंडन पाव खायला लावते तुला, हे बरोबर आहे का? शट यार, मी जेव्हा आलो माझी ताटच आणलेलं नाही, मी कशात जीव.
कोई तरीका है भीख मांगने का?
भाऊसनी ऑर्डर आहे, त्यामुळे गडबड चालू आहे. हे पुढं द्या त्यासनी, चला.
आता घेतलंय मी इकडं गचमध्ये चिकन वाढून. लेका मायासाठी थांबा घ्या आहे घाला. <laughs> इकडं डबा वरून कालवून घेतले. आता बसूया आपण. आता आपण टेस्ट बघूया. थांबा, कालवणाची घेऊया. कालवणले का तिखट नाही म्हटलं लागते की आहे घातली.
काय जंगली सांडलं बे आरसा.
अरे कालवण नाही मला, थांब.
Dachkyabaaz झाले.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
कसं आहे नॅचरल मिनरल वॉटर, सुट्टी नाही.
वारणा एक्सप्रेस.
वारणा एक्सप्रेस. ए ए, कशाला सर्कस दाखवतेस घराला? व्हिडिओ घरातली बघणार आहे ती व्हिडिओ.
विद्युत जामवालचा चुतड भाऊ गणेश.
आता एक खाल्याला धुयाचा नंबर आपल्या होय. आता टोप चकचकीत काढायचंय. गाणा गेलाय वर, केसारा नाही. तो गाणा मागं उभा राहून आता हवा करतोय, कारण यानं खाल्याला नाही ना काय. त्याला आज कुठनं ऊत आले, प्रत्येक झाडावर जोडतो या. आतनं नॅचरल साबण म्हणजे माती टोपाला लावून घेतलेली आहे. ते कुठं कुठं त्याला लागले ते काढाय. आता केसरीचीच वाट बघतोय. गाणा कशावर येतोय काय माहित. योग खाली उतरतोय का नाही तोपर्यंत एक चढतोय. अण्णासने आता व्हिडिओ दाखवतो बघ. येऊ नव, एकदा मोडलाय आपला या खाली. आणि केसरी आलेली आहे आपली. आता यानं खास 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 चालूच. साफसफाई, व्हिडिओ चालूच आहे. साफसफाई केलीच पाहिजे. पार्टी करायची म्हणजे काही घाण करून जायचं नाही, सगळं चकचकीत करून जायचं. परत आपणच येणार आहे ना. खायला नव्हता पण सगळं चकचकीत करू लागाय आहे गाणा. सपला की विषय. आणि ही सगळी पार्टीची जागा आम्ही चकचकीत केल्या. सगळे इथलं टॉपमध्ये डन आवरले. आता आम्ही सगळी जातोय घरला. विषय टॉपचा झालेला आहे आमच्या पार्टीचा, दचक्याबाजाचा विषय झालाय. आता चला घरला जाऊया. चला, घ्या सामान घ्या, चला. आंघोळ कराय कार्यकर्ता आता कपडे काढून बसले ते.
प्रायव्हसी मध्ये ठेवले ते.
आता आंघोळ करायचं नियोजन आहे कार्यकर्त्यांचं. एक एक उडी टाकतो नदीत आणि मग घरला जातो. रोहित, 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 इकडे. काय टाकी टाकी चल. ए, टाकी टाकी.
चल.
केलास का कट?
हा, केला.
चालू केलास?
हा.
हा.
ये.